प्रवरा परिक्रमा ही संकल्पना अगस्ती ट्रस्टनी हातात घेतली ॲडव्होकेट के डी धुमाळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा प्रवरा परिक्रमेचा प्रकल्प करण्यात आला प्रवरेवर संबंध उत्तर नगर जिल्हा हा सुपरिपोषित झालेला आहे मात्र प्रवराची अवस्था पाहायला लागलो आपण तर तो तोंडात देखील पाणी घेता येणार नाही अशी अवस्था झालेली आहे आणि म्हणून प्रवरा अमृत वाहिनी प्रदूषण मुक्त व्हावी यासाठीची चळवळ या निमित्ताने निर्माण व्हावी चळवळ सुरू व्हावी आणि त्याच्यामध्ये आपल्यासारख्या सर्व सुविध्य लोकांनी भाग घेतल्याशिवाय त्याला बळ येणार नाही अशा तऱ्हेची ही कल्पना आपण राबवतो आहोत नर्मदा परिक्रमा आपण करतो अलीकडे कृष्णेची परंपरा परिक्रमा सुरू झालेली आहे गोदावरीची परिक्रमा देखील होते आहे परंतु अमृतवाहिनीच्या परंपरेच अमृतवाहिनीच्या परिक्रमेचं वैशिष्ट्य हे आहे की प्रत्यक्षात विष्णू भगवंतानी अमृताची धार या नदीमध्ये दिली आहे आणि ती माणसांसाठी दिली आहे महर्षी नारद आणि महर्षी अगस्त्य यांच्या विनंतीला मान देऊन शिवांनी विष्णू भगवंताना अनुज्ञा दिली की तुम्ही हे अमृत माणसांसाठी वाहवा आणि विष्णू भगवंतानी या नदीची उत्पत्ती केली ती अमृतवाहिनी गोदेला मिळते आणि महानदी होऊन संपूर्ण सागरापर्यंत ते अमृत परत घेऊन जाते सगळ्या मानवांना त्यामुळे आपल्याला संजीवन अशा प्रकारचं हे अमृत मिळतंय ही अमृतवाहिनी व्यवस्थित राहावी ती प्रदूषित होऊ नये यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत आणि त्याची धुरा के डी धुमाळ साहेब यांनी तर हातात घेतलीच आहे पण त्यांच्या प्रेरणेने राजेंद्र महाराजजी नवले या ठिकाणी उपस्थित आहेत ते या सगळ्या परिक्रमा प्रकल्पाचे प्रमुख आहेत तर त्याचं सगळं व्यवस्थापन के डी साहेब करत थे थे हाँ हाँ। हे सगळं करत असताना मी त्याच्यामध्ये जे सहभागी झालो ते प्रवरा परिक्रमा ग्रंथ रूपाने बाहेर यावा म्हणून जगामध्ये प्रवरा नदीचं एकमेव गॅझेट झालेलं आहे नदीचं बाकीचं कोणत्याही नदीचं गॅझेट झालेलं नाही प्रवरा नदीचं गॅझेट झालंय सरकारी पातळीवर त्याच्यामध्ये देखील सांस्कृतिक विभागामध्ये मी लेखन केलेलं आहे आणि मग मी असं ठरवलं की प्रवरा परिक्रमेच्या संदर्भामध्ये नगर जिल्ह्यातल्या विद्वान लोकांकडून कर्त्या पुरुषांकडून लेखन करून घ्यावं आणि तेही सर्वांच्या समोर मांडावं आणि म्हणून प्रवरा परिक्रमा याविषयीचं लेखन केलं त्यामध्ये आपल्या टाकळकरांनी सुद्धा अतिशय मौलिक असं लेखन दिले केलेलं आहे मग आपण विजय सामरेंना भेटलो हेरंब आवटी नावाचे जे सगळीकडे विद्वान आणि शिक्षणतज्ज्ञ म्हणून ओळखले जातात त्यांनीही त्याच्यामध्ये लेखन केलेलं ले। आहे अशा जवळजवळ पंधरा सोळा लोकांनी विविध विषयांवर त्याच्यामध्ये लेखन केलेलं आहे आणि तोच ग्रंथ आपण संजय खेले हे जे आपल्या सगळ्या परिक्रमेचे संचालक आहेत त्यांच्याकडे दिला होता त्याच्यानुसार आपण हे करतो आहोत आणि म्हणून आपल्या बसवर जो आपण फ्लॅक्स लावलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा प्रदूषण मुक्त अमृत वाहिनी याच्यासाठीची परिक्रमा असा आपण ठेवलेलं आहे पण ही परिक्रमा आपण का करायला लागलो याचं कारण असं आहे की माऊली ज्ञानेश्वर महाराजांची सप्तशतकोत्तर अमृत स्वर्णमहोत्सवी वर्ष जयंती उत्सव महापर्व सुरू आहे या सप्तशतकोत्तर जयंती पर्वामध्ये आपण काहीतरी ज्ञानेश्वरीकडून घ्यावं आपण अनेकदा इतके वेगळे असतो की अशा ग्रंथांना स्पर्श देखील करत नाही त्या ग्रंथाला ना आपला स्पर्श व्हावा आपल्याला काही त्यातून अमृतकण मिळावे यासाठी डॉक्टर धनेश्वरांच्या प्रेरणेने आपण ज्ञानेश्वरी अभ्यास वर्ग या, या नावाचा एक वर्ग निर्माण केला आणि त्या वर्गाचं काम गेले दोन वर्ष सुरू आहे आता आपण त्याच्या सांगतेकडे निघालेलो आहे अठरावा अध्याय आपला होतो आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ही ज्ञानेश्वरी ज्या अमृतवाहिनी तीरावर प्रगटली प्रत्यक्षात रूपानं अमृताच्या स्वरूपामध्ये सर्वांसाठी खुली झाली ती ज्ञानेश्वरांच्या हाताने झाली मुखानी झाली सच्चिदानंद बाबांनी आपल्या सर्वांसाठी अक्षर केली अशी जी ज्ञानेश्वरी आहे ती जर इथे प्रकट झालेली असेल तर आपण प्रवरा परिक्रमा केली पाहिजे म्हणजे श्रद्धा ज्ञान आणि सेवा या सर्व दृष्टीने या परिक्रमेचं वैशिष्ट्य आहे आणि आपलं भाग्य असं की आपल्या सर्वांचा ज्ञानेश्वरीलाही स्पर्श झाला आणि प्रवरा परिक्रमाही आपल्याकडून घडली या ठिकाणी ज्ञानेश्वरीचं सतत पारायण करणारे ब्याण्णव वर्षीय आम्हाला सगळ्यांना ऋषितुल्य असलेले भद्रीशेठजी मुंदरा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या त्यांचं दर्शन आपल्याला घेता यावं आमच्यामध्ये सुद्धा आमच्या या खेडकर खेडकर ताई आहेत त्या लहानपणापासून ज्ञानेश्वरीचा अभ्यास करत आहेत ज्ञानेश्वरीचं पारायण करत आहेत आमच्यामध्ये अनेक लोक असे आहेत की गाथेचं पुन्हा लेखन करत आहेत तुकारामाच्या गाथेचं असे देखील यामध्ये लोक आहेत तर असे वास्तविक पाहता ही सगळी माणसं ही निरनिराळ्या क्षेत्रामध्ये क्लास वन ऑफिसर आहेत कुणी प्राध्यापक आहेत कुणी डॉक्टर आहेत कुणी वकील आहेत अशा स्वरूपाची माणसं आहेत आणि तरी देखील ही सगळी माणसं अतिशय श्रद्धेनं या सगळ्या गोष्टीकडे आलेली आहेत या सगळ्यांना अमृत वाहिनीचा प्रसाद मिळावा आणि जे आपल्याजवळ आहे ते सर्वांसाठी खुलं व्हावं म्हणून या सगळ्यांनी स्वतंत्र विषय घेऊन प्रत्येक जणाला एक एक विषय दिलेला आहे ज्ञानेश्वरीच्या संदर्भामध्ये आणि एक बृहत ग्रंथ होणार आहे जवळजवळ दोन हजार पृष्ठांचा तो ग्रंथ होईल अशा प्रकारचा तो ग्रंथ प्रसिद्ध होणार आहे या सगळ्या निमित्तानं प्रथम अमृतवाहिनीचं दर्शन घेतलं पाहिजे अमृतवाहिनीची ही जी चळवळ आहे त्याला आपला हातभार लागला पाहिजे आणि आपणही ती चळवळ खांद्यावर घेतली पाहिजे यासाठी म्हणून निश्चयानं संकल्प करून आम्ही आज प्रवरा आणि मुळा संगमावर याचा संकल्प केला आणि निघालेलो आहोत वास्तविक पाहता दक्षिण काठावरून येताना रस्तेच जवळजवळ नाहीत आणि त्यामुळे आम्ही जे ठरवलेलं एक प्रकारचं वेळापत्रक होतं आमच्या खेले सरांनी ते कोलमडलं जवळजवळ दोन तास आम्हाला लेट झाला आणि आता पुढे आम्हाला जायचं आहे याच वैशिष्ट्य असं या सगळ्या परिक्रमेमध्ये आमचे जे देवखेळे नावाचे साधक आहेत त्यांचे भाऊ आमचे विद्यार्थी आहेत असं ते सांगतात तरी मी नेहमी जपून बोलत असतो या बाबतीमध्ये त्यांनी सकाळी आमचं संगमेश्वरला दर्शन झाल्यानंतर नाश्त्याची सेवा केली सगळ्यांची अतिशय उत्तम नाश्ता दिला उद्याचा जो सांगता समारंभ आहे तोही तिथेच व्हायचा आहे आणि त्याचीही जबाबदारी देवखेळे साहेबांनी घेतलेली आहे ते मॅथमॅटिक्सचे प्राध्यापक आहेत वास्तविक पाहता आणि फार चांगल्या प्रकार सिनेट सिनेटला सुद्धा होते विद्यापीठामध्ये सिनेटमध्ये होते असे ते या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनी अतिशय श्रद्धेने आणि सेवाभावाने हे सगळं हातात घेतलेलं आहे आमचे डॉक्टर धनेश्वर हे तर सेवा कार्यामध्ये सतत रमलेलेच असतात दीनदया पतपेढी जे आहे रक्तपेढी जे आहे त्याच जनकल्याण रक्तपेढी त्याचे ते प्रमुख होते इथे असलेला आपला जो आदिवासी कल्याण आश्रम आहे त्याच्याही बॉडीवर ते होते सतत सेवा कार्य आणि त्यांच्याच प्रेरणेतून खरं म्हणजे त्यांचे जे आजोबा होते सुलत आजोबा ते त्याच्यानंतर बाळासाहेब भारदे धनेश धनेश्वरांचं नाव घेतलं मी सरदार अशी नवले नवले त्यानंतर गायकायवारी असे पाच सात जण जे होते त्यांनी ऐंशी वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीचा अभ्यासासाठी एक मंडळ तयार केलेलं होतं आणि त्या मंडळांनी नाथ संप्रदायाच्या दृष्टीने ज्ञानेश्वरीचा अभ्यास केला होता आणि त्याचा आता साहित्य संस्कृती मंडळाने ज्ञानेश्वरी दर्शन दोन खंडामध्ये प्रसिद्ध केलेलं आहे आणि आमच्या या सांगता समारंभाला सुद्धा तारखेला साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे हेच उपस्थित राहणार आहेत आणि हा सगळा प्रकल्प संबंध शासनाच्या वतीने कसा होईल असा आमचा प्रयत्न आहे मला वाटतं एवढी माहिती आपल्या पत्रकारांसाठी आणि आपल्या सर्वांसाठी उपयुक्त आहे यानंतर आपण आपले जे भाऊ आहेत म्हणजे बद्रेशे मुंडळा ऋषितुल्य व्यक्तिमत्व परमपूजनीय त्यांचं आपण दर्शन घेणार आहोत त्यापूर्वी इथे उपस्थित असलेले त्यांनी ज्ञानेश्वरीची पारायणा केली पण पैस खांबाचे पुजारी पैस खांबाचं अनेक वेळा पूजन केलेले नाना जोशी या ठिकाणी उपस्थित आहेत तर प्रल्हाद महाराज यांचे वंशज या ठिकाणी महापुरुष उपस्थित आहेत श्रीगोंदाला जे प्रल्हाद महाराज होऊन गेले त्यांचे वंशज आहेत त्या दोघांच्या हस्ते आपण भाऊंच पूजन करणार आहोत आम्ही ज्ञानेश्वरी वर्गातून आम्हाला ही प्रेरणा मिळालेली आहे परिक्रमेची सरांकडून आम्हाला सहस्र उद्देश सरांकडून तर आम्ही असं प्रसन्न वातावरणात सकाळी पाच वाजता निघालो आणि भजनं म्हणत आम्ही तिथं संगमेश्वरच्या तिथं आलो संगमाजवळ तर तिथं आम्ही सर्वांनी पूजा केली प्रवरा नदीची तिथे दिवे सोडले आम्ही आणि ओटी भरून आम्ही तिथून सुरुवात केलेली आहे तर तिथं खूपच सुंदर वातावरण आम्ही तिथं आरती केली आणि ते जल घेतलेलं आहे प्रवरा नदीच बरोबर आणि असं आम्ही करत करत पूर्ण प्रदक्षिणा पूर्ण करणार आहोत आणि मग पुन्हा तिथे जाणार आहे आम्ही संकल्प सोडलेला आहे हा प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र मालुनकर आज नहीं? नहीं? ज्ञानेश्वर सुवर्ण महोत्सव निमित्तानं चक्रवर्ती श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या ज्ञानेश्वरी अभ्यास वर्गामधील नगर येथील जवळजवळ चाळीस भक्त या ठिकाणी या प्रयाग तीर्थासाठी तिळापूर येथे प्रथमतः या प्रवरा परिक्रमेचा जो संकल्प जो आहे हा संकल्प या ठिकाणी सकाळी केला त्यासाठी डॉक्टर राणी सर यांनी जे प्रेरणा दिली त्या प्रेरणेनुसार आणि मार्ग बार्दर, मार्गदर्शनानुसार आज या परिक्रमेला सुरुवात झालेली आहे मुळा आणि प्रवरा येथे नद्यांचा संगम झालेला जो आहे त्याला आपण प्रयाग तीर्थ म्हणतो या प्रयाग तीर्थाच्या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी सकाळी त्या संगमावर संकल्प करून म्हणजे ज्योती जे आहे त्या ज्योती या ठिकाणी त्या ज्योती त्या अमृत वाहिनीमध्ये सोडण्यात आलेले आहे मोठ्या उत्साहामध्ये आणि त्याच वेळेला सूर्याचं प्रतिबिंब आहे तर ते प्रतिबिंब त्या पाण्यामध्ये पडलेले होतं असा अ असा जो काही क्षण आहे हा क्षण या ठिकाणी सकाळ सकाळीच या ठिकाणी होता आणि त्या क्षणापासून या परिक्रमेला सुरुवात झालेली आहे या परिक्रमेसाठी अनेक जणांचं या ठिकाणी सहकार्य लाभलेलं आहे तिथं जेवणाची आपलं स्वरे नाश्त्याची उत्तम सोय जे काही आहे तिथे ती करण्यात आलेली होती आणि तिथून आता या अकोल्या सिद्धेश्वर या मंदिराच्या ठिकाणी इथं सर्वजण हे जमलेले आहेत इथे मोठ्या या तीर्थ क्षेत्रिक स्वागत करण्यात आलेला आहे हा ही मनाला आनंद देणारा असा क्षण आहे यानंतर इथून रतनवाडी येथे जे मंदिर आहे तिथे ही संकल्पाचं या ठिकाणी जे काही वैशिष्ट्य आहेत ते वैशिष्ट्य या ठिकाणी अं नमूद करण्यात येणार आहेत आणि थोड्याच वेळामध्ये ज्या तीर्थक्षेत्राहून ही सगळे फिर जी आहे तर ते तिच मार्गस्थ होणार आहे त्या टाकलकर सर संतर नवले महाराज मुतडक हे सर्व या ठिकाणी उपस्थित आलेले आहे आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो कृतज्ञता व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क शूटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस